मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी सुरेखाच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेली असते. लवकर सकाळी पिंकी उठते आणि सुरेखाकडे पाहते तर ती झोपलेली असल्यामुळे पिंकी तिला अजिबात डिस्टर्ब करत नाही. मग नंतर आता पिंकी खिडकी उघडते आणि त्या खिडकीच्या आवाजामुळे आता सुरेखा उठते, तेव्हा ती पिंकीकडे पाहतच राहते. पिंकी बाहेर पाहते तर तेथे कुणीही नसतं, म्हणून ती सुरेखाजवळ येत तिला विचारू लागते की सॉरी हा, माझ्यामुळे तुम्हाला असं झोपावं लागलं, परंतु धनी नव्हते ना म्हणून माझाही खरं तर नाईलाज झाला होता. धनी असते तर मी तुम्हाला व्यवस्थित बेडवर झोपवलं असतं, असं म्हणून आता ती माफी मागू लागते. त्यावरती ती म्हणते, मी तुमच्या चहा पाण्याची सर्व काही सोय करते, मी धनींना पण घेऊन येते, पण प्लीज तुम्ही इथेच थांबायचे आता. तू सुरेखाला बोलता येत नसल्यामुळे फक्त पिंकीकडे पाहू लागते. मग त्यानंतर पिंकी आता हळूच दरवाजा उघडते आणि सुरेखाला एकदम शांत राहायला सांगून बाहेर येते. आता बाहेर ती पाहते तर तेथे जे जे आता आलेला असतो. जे जे लगेच पिंकीकडे येतो आणि तिला रागातच विचारतो, माझी आई कुठे आहे? मला अगोदर सांगायचं नाही तर मी प्रत्येकाचे असे हाल करेल ना की तुम्ही स्वप्नात सुद्धा विचार करू शकत नाही. त्यावरती पिंकी म्हणते, काय तुमची आई? आणि मी काय करेल तुमच्या आईला? मला काय करायचंय काही करून? ते तुम्ही तुमच्या आईला रात्रभर शोधायला गेला होतात का? असं पिंकी मुद्दामच विचारू लागते. इकडे सुरेखाला आता समजलेलं असतं की माझा मुलगा म्हणजेच संग्राम तेथे आलेला आहे, परंतु पिंकीच्या चांगल्या वागणुकीमुळे ती काहीही आता इशारा करण्याचा प्रयत्नच करत नाही. मग इकडे जे जे हा पिंकीवर खूपच चवताळतो आणि म्हणतो, तुला माहीत नसेल पण युवराजची गाडी ही हॉस्पिटल शेजारी उभी होती हे मी पाहिलं होतं आणि ॲम्ब्युलन्स सकट माझ्या आईला घेऊन तुम्ही कुठेतरी सोडून दिलंय. माझी आई जर आली नाही ना मग मी तुझ्याकडे पाहिल, असं म्हणून पिंकीवर तो हात उगारणार असतो. तेवढ्यातच युवराजची गाडी गेटमधून आतमध्ये येते. तेव्हा आता पिंकी युवराजकडे पाहते आणि म्हणते की तुम्ही काय माझ्यावर हात उगारत होतात का, असं म्हणून ती जे जेला चांगलीच खडसावते. जे जे म्हणतो, मी एकेकाची वाटच लावणार आहे. तेव्हा पिंकी म्हणते, धनी इकडे या. युवराज आता तेथे येतो आणि म्हणतो की काय चाललंय तुमच्या दोघांचं इथे? पिंकी आता म्हणते की अहो धनी पहा ना, हा भलते असेल ते आरोप करतोय, म्हणतोय की माझ्या आईला तुम्ही किडनॅप केलं आणि कुठेतरी सोडून दिलंय आणि अजून एक म्हणजे लपवून ठेवलंय असा आरोप आपल्यावर लावतोय. आता त्यावेळी जे जे म्हणतो, हे काम फक्त तुमचंच आहे, मला माहीत आहे, जर मला समजलं ना मी एकेकाला सोडणार नाही. पिंकी म्हणते, हा हात उचलणार होता माझ्यावर. युवराज आता रागातच म्हणतो, हे पहा, हिच्यामध्ये आणि माझ्यामध्ये काहीही नातं असेल किंवा नसेल, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, सरकारवाड्याच्या कोणत्याही स्त्रीवर हात उचलला, हात उगरला ना मनगटासकट तो हात मोडून टाकेन. तेव्हा आता जे जे हा खूपच चिडतो आणि आतमध्ये जातो. तेव्हा युवराज आता पिंकीला म्हणतो, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. पिंकीला आता आश्चर्य वाटतं, ती म्हणते, धनी तुम्ही माझ्याशी बोलणार आहात का? युवराज म्हणतो, गुपचूप चला पुढे.
असं म्हणून आता तो लगेच पिंकीला घेऊन दुसरीकडे जातो. दुसरीकडे सुशीला आता फ्रेश होऊन बाहेर येते आणि म्हणते, माझं डोकं खूप सनसन करतंय. इथे जे जे आणि ती मुलगी रात्रभर घरी आले नाहीत, त्याचबरोबर युवराज साडेतीनला सकाळी पहाटे घरी आलाय. आता काय करायचं? मी बसलेत मस्तपैकी हॉस्पिटलमध्ये, इथे माझ्या डोक्याला घोर. जर हा जे जे आणि ती मुलगी कोण घाटवाडीची मुलगी असो किंवा ती पियू असो त्या जे जेची, पण ते जर दोघे घरी आले नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आपल्याला दुसऱ्या क्षणाला हे घर सोडून जावं लागेल, मग बसा रस्त्यावर. त्यावरती आता चित्रा म्हणते, हो असं होईल का? तेव्हा सुशीला म्हणते, गप्प बस गं तू, जास्त बोलू नकोस, असं म्हणून ती खूपच चिडते. तेवढ्यातच जे जे आता तेथे येतो, तो त्या दोघींकडेही पाहत नाही. तेव्हा सुशीला म्हणते, हो जे जे साहेब थांबा. पण जे जे ऐकायला तयारच नसतो, तो आता तसाच पुढे निघून जातो. त्यावेळी आता चित्रा म्हणते, पहा ना, मी एवढं मेकअप केलाय तरी माझ्याकडे सुद्धा त्यांनी पाहिलं नाही. त्यावरती सुशीला म्हणते, आता तुझं काय हे नवीन नाटक, आता गप्प बसतेस का, असं म्हणून ती चित्राला गप्प करते. इकडे युवराजने सुरेखासाठी आणि पिंकीसाठी चहा पाण्याची सर्व व्यवस्था केलेली असते. युवराज आता पिंकीला म्हणतो, चूळ भरा आणि अगोदर नाश्ता करून घ्या, तुमची काल पण खूप दगदग झाली आहे. पिंकी आता कौतुकाने युवराजकडे पाहते आणि म्हणते, माझा धनी कितीही नाही म्हटलं तरी माझी किती काळजी करतोय आणि फक्त माझ्यासमोर तो प्रेम व्यक्त करत नाही, त्यांचं माझ्यावर खरं तर खूप प्रेम आहे. दुसरीकडे सुशीलाला आता खूप टेन्शन आलेलं असतं, तर चित्रा अजूनच तिच्या मनात काही बीही भरवू लागते. म्हणते की एकीकडे युवराज, दुसरीकडे तो जे जे आणि तिसरीकडे ही पियू, चांगलीच दोघांना तिने कामाला लावले. तर ती चित्रा म्हणते, मला तर असं वाटतंय ती पियू जर या घरात नाही आली तर आपल्याला नक्कीच सरकार वाड्याबाहेर जावं लागणार. तेव्हा सुशीला म्हणते, तू माझं डोकं खाऊ नकोस. इकडे युवराज आता पिंकीला सर्व काही समजून सांगतो की कशा प्रकारे आता जे जे हा तुमच्यावर संशय घेतोय आणि तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याला आता संशय आलाय की तुम्हीच त्याच्या आईला लपून ठेवलंय, हे जे काम करताय ना तुम्ही ते चुकीचं करताय, असंही तो म्हणतो. पिंकी म्हणते, हे पहा, आपल्याला त्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. तेव्हा युवराज म्हणतो, ते तुम्ही तुमचं पहा, मी फक्त तुमची थोडी आत्तापर्यंतच मदत केली, इथून पुढे तुम्ही तुमचं करायचंय. त्यावरती आता पिंकी म्हणते, धनी असं करू नका ना, मला तुमची मदत लागणार आहे. ती म्हणू लागते, अहो चांगली कामं करायची असतात, कारण पाप पुण्याचा हिशोब मग असा बरोबर राहतो, तुम्हाला माहिती आहे का? आणि चांगली माणसं म्हणजे तुम्ही आहात, ह्याच माणसांमध्ये देव असतो असं मी मानते. पिंकी आता खूप युवराजचं कौतुक करत असते. युवराज म्हणतो, हे पहा, कोणीतरी इथे येईल, तुम्ही आतमधून पटकन दार बंद करून घ्या, इथून पुढे माझी मदत तुम्हाला मिळू शकत नाही, यांच्या खाण्यापिण्याचं तुमचं काहीतरी ते पहा, असं म्हणून तो आता बाहेर येतो. पिंकीला लगेच आतून कडी लावून घ्यायला सांगतो. आता युवराज हा बाहेर येताच सुशीला तेथे युवराजला शोधत येते आणि विचारते, काय रे, या आउट हाऊसजवळ काय आहे की त्या घाटवाडीच्या मुलीची तू काहीतरी व्यवस्था करत होतास? त्यावरती युवराज म्हणतो, तसं नाही, तर या आउट हाऊसकडे काय आहे असं ती सारखी विचारू लागते. युवराज म्हणतो, काही नाही आईसाहेब, आतमध्ये चला ना, असं म्हणून तो तिला आतमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. तर इकडे पिंकी आता सुरेखाला ज्यूस पाजत असते. तेवढ्यातच तिला आता सुशीलाचा आवाज येऊ लागतो. पिंकी आता ज्यूस पाजत असताना ती म्हणते, मगाशी जे आले होते ना युवराज धोंडे पाटील, ते माझे धनी आहेत, माझे मिस्टर आहेत, म्हणजे तुमचा भाचा. तेव्हा आता सुरेखाला खूप त्रास होऊ लागतो. तेव्हा तिचा बी पी पुन्हा एकदा हाय होतो, तो बीम वाजू लागतो. त्यावरती आता पिंकी खूपच घाबरते. ती आता सुरेखाला एकदम शांत राहायला सांगते, परंतु ती आता शांतच होत नसते. आता पिंकीला काय करावं हे सुचत नाही. खिडकी उघडून ती बाहेर पाहते तर इकडे सुशीलाने युवराज भोवती गोंधळ घातलेला असतो की मला कुणाचा तरी आवाज येतो इथे युवराज. तेव्हा युवराज म्हणतो, नक्की काय झालंय तुम्हाला आईसाहेब, मला कळतच नाहीये, मला तर इथे आवाज येत नाहीये, तुम्ही रात्रभर झोपला होतात की नाही? उगीच आमच्यामुळे तुम्ही जीवाला घोर लावून घेता आणि काही पण विचार करताय. मला इथे आवाज येत नाही आणि तुम्हाला कसा यायला लागला आवाज? असं म्हणून तो आता तिची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु सुशीला म्हणते, नाही रे बाळा, आवाज येतो इथे. युवराज म्हणतो, आई साहेब, अहो आमच्यामुळे किती तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय, तर असं सतत करत राहिलं तर लोक तुम्हाला काय म्हणतील माहिती आहे ना? सुशीला म्हणते, नाही रे बाळा, नाही त्रास करून घेणार. युवराज आता तिला कानावर हात ठेवायला सांगतो आणि लगेच पिंकीला इशारा करून सांगतो की काहीतरी करा पटकन. तेव्हा पिंकी आता पटकन सुरेखाला इकडे शांत करते आणि म्हणते, हे पहा, मी तुम्हाला त्रास होईल असं काहीही करणार नाही. त्यामुळे आता आणि तिला विश्वासात घेत तिचा हात हातात घेत सुरेखाला समजावू लागते की मी तुमच्याबरोबर आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यामुळे सुरेखा आता शांत होते. मग नंतर आता पिंकी विचार करते, मला काहीतरी करायला हवं, कारण की आता मला फ्रेश व्हायला जायचं आहे, तुमची काहीतरी व्यवस्था पाहायला हवी. आता सुरेखा हे सर्व बोलणं ऐकत असते. इकडे युवराज हा सुशीलाला घेऊन आता आतमध्ये आलेला असतो. सुशीला म्हणते की खरंच रे युवराज, तुझं म्हणणं बरोबर आहे, मलाच कसला तरी त्रास होतोय. त्यावरती युवराज म्हणतो, म्हणूनच म्हणतोय मी आई साहेब की तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका असं. अहो मी आहे ना, चित्रावहिनी आहे तिथे, त्यांच्या हातचा स्पेशल चहा प्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. मी त्या पियूचा किंवा पिंकीचा विचार करत असाल तर तो सोडून द्या, कारण की तुम्हाला सांगतोय त्या पिंकीला माझ्या आयुष्यात आता काहीही स्थान नाही, माझ्या कारभारीण अशा नव्हत्याच, असं म्हणून तो आराम करायला जातो. त्यावरती आता सुशीला म्हणते, चित्रे हे बघ, मी तवरून ताक ओळखणारी बाई आहे, तुला माहीत नसेल पण जे जे ती पोर आणि या युवराजचं काहीतरी चाललं आहे हे मला चांगलंच समजतंय आणि या गोष्टीचा शोध तू लावायचा आहे. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये युवराज पिंकीला इशारा करतो की जा तुम्ही. तेव्हा पिंकी आता तेथून जात असताना चित्रा तिच्यावर नजर ठेवते. तेवढ्यातच आता तेथे सुशीला येते आणि नक्कीच आउट हाऊसमध्ये काहीतरी आहे असं म्हणते. त्यावेळी आता पिंकी म्हणते तिथे काही नाही आहे. तेव्हा चित्रा आणि सुशीला आता पिंकीला पकडून ठेवतात. युवराज खिडकीतून सर्व काही पाहतो. तर सुशीला ही आउट हाऊसमध्ये जाते आणि समोर पाहते तर तिला धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.